मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Saptashrungi महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने महिलांसाठी दांडियाचे आयोजन. प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा सातपूर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, सी ए मनोज तांबे यांनी नवरात्र उत्सवानिमित्ताने महिलांसाठी भव्य दांडियाचे आयोजन केले आहे. पपैया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे फक्त महिलांसाठी नऊ दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल दुसऱ्या दिवशी तुरळक पाऊस असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला दांडिया खेळण्यासाठी सहभागी झाल्या होत्या. बोलकर व तांबे कुटुंबियांच्या वतीने लकी ड्रॉ पद्धतीने दररोज शंभर बक्षिसे देण्यात येतात. या दांडियाचे विशेष म्हणजे या दांडिया फक्त महिलांसाठी खेळण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे महिला अतिशय सुरक्षित आणि मनमोकळ्या भावनेने दांडिया खेळू शकतात. दांडिया, नृत्य, गरबा महिला खेळू शकतात. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात बोलकर व तांबे कुटुंब यांच्या वतीने या नवरात्र उत्सवामध्ये महिलांसाठी दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बक्षीस म्हणून पैठणी, सायकल तर शेवटच्या दिवशी बंपर लकी ड्रॉ पद्धतीने विविध पारितोषिके देण्यात येणार आहेत. त्यामुळे आठ दिवस जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेऊन गरबा दांडियाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे यांनी केले आहे.
सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय मंडळ आयोजित जान्हवीताई तांबे आणि माधुरीताई बोलकर यांनी जे आमच्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलंय त्यावर आम्ही इतका उत्स्फूर्तपणे नाचतो, कारण आम्हाला इथे कुठल्याही प्रकारची भीती नसते. महिला महिला म्हटल्यावर आम्हाला कसंही नाचा आणि वर्षातून आम्ही दांडियाची याच्यासाठीच वाट बघत असतो आणि ते व्यासपीठ आम्हाला जान्हवीताई तांबे आणि माधुरीताई बोलकर यांनी उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते आणि असेच आमच्यासाठी दरवर्षी दांडिया आयोजित करत राहा हीच इच्छा. बस.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
उत्सव, नवरात्र उत्सव, बोलकर ताई, ताई यांच्यातर्फे जो दांडिया रास आमच्यासाठी जो ठेवलाय महिलांसाठी, तो आम्हाला उत्साहाने आज आनंदाने साजरा करता येतोय. तर आम्हाला मनाला जसं लागलं तसं आम्ही खेळू शकतो. आम्हाला या ताईंनी आमच्यासाठी हे एवढं हे रचलंय नवरात्र उत्सव, याच्यात आमचा अभिमान आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल आता आतुरता आहे आणि ताईंना केव्हा पण बोलवलं तरी ताई हाक मारताच येतात.
सप्तशृंगी महिला महिला बहुउद्योगाने आमचा गरबा साजरा केलेला आहे आणि बोलकर ताई, तांबे ताई हे आमचे, मी आज तीन वर्षापासून इथे खूप भारी म्हणजे महिलांचं आयोजित केलेलं आहे, कारण आम्हाला कशाचीच भीती नाही. आज मला बरं नाही तरी मी इथपर्यंत पोहोचलेली, कारण मी आज सकाळीच दवाखाना करून मी आलेली, पण तरी एवढा उत्सुकता येतो. आणि आज आमच्या दोघी ताई, तांबे ताई म्हणा, बोलकर ताई, खूप म्हणजे कोणत्याही समस्या राहिली ते समस्यांचे पार पडता आणि आमचं म्हणणं जो केलं ते बी आमचं पूर्ण करतात.
कालचे आले त्यांनीच टाकलेले आहे. कालचे आज घेतले नाही, आज फक्त आजचे
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सप्तशृंगी महिला उद्देशीय मंडळ आयोजित बोलकरताई आणि तांबेताई यांनी खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
विजेपासून बरंच लांब लांबा करंट लागू शकतो. ओलं आहे, वायर आहे तिथे.
त्यामुळे महिला वर्गांना खूप छान आनंद भेटतो आणि आम्हाला हे ना नऊ वाजेपासूनच खूप एक्साइटमेंट असते, कधी दांडिया चालू होईल आणि आम्ही कधी दांडिया खेळायला जाऊ.
आजचा दिवस ओला असल्यामुळे तुम्हाला बसता येणार नाही, उद्यापासून बसता येईल. तर सुरुवात करायची आहे.
सर्व महिला सर्व महिलांना इथं बक्षीस देण्यात येते. इथे यावे, इथं दांडिया खेळण्यास यावे ही विनंती.
रस्ते गाण्यामध्ये रस्ते.
हे फक्त महिलांसाठीच आयोजित करण्यात आलेले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.